श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. wow seema या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आज आपण आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपला आजचा विषय आहे की तुम्हाला जर प्रत्येक कामात अडथळा येत असेल तर या दहापैकी एक उपाय नक्की करा, तर तुमच्याकडे पैसा आपोआप चालून येईल, तुमचे नशीब तुम्हाला साथ देईल. तर ते पाहूया की उपाय कोणते आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार खूप सारे उपाय सांगितले जातात, पण असे काही उपाय सांगितले जातात जे आपण केल्याने आपल्या अडचणी या केल्याने आपल्या अडचणी दूर होतात. खूप साऱ्या लोकांच्या आयुष्यात कधी कधी चांगली वेळ असते तर कधी वाईट वेळ असते. असा कोणताच आयुष्य मनुष्य नाही की ज्याच्या आयुष्यात वाईट वेळ नाही, पण जेव्हा त्याच्या आयुष्यात वाईट वेळ येते तेव्हा तो ज्योतिषशास्त्रानुसार खूप सारे उपाय करायला लागतो. मनुष्याला वाईट काळात सर्वात पहिले जे आठवते ते म्हणजे आपले देवाच्या बाबतीत काही चुकले आहे का, किंवा मनुष्य त्याच्या वाईट काळात हा देवाला शरण जातो आणि देवाजवळ प्रार्थना करतो की लवकरात लवकर त्याची ही वाईट वेळ टळून जाऊ दे. परंतु तुम्हाला हे माहिती आहे का, काही वेळेस व्यक्तीचे भाग्य त्याला साथ देत नाही. त्याचे नशीबच असे असते की त्यांना त्यांच्या आयुष्यात खूप साऱ्या अडचणींना सामना करावा लागू शकतो. जर तुमचे पण नशीब तुम्हाला साथ देत असेल किंवा साथ देत नसेल तर जीवनात काही उपाय जर तुम्ही श्रद्धा आणि विश्वासाने केले तर त्याचा चमत सकारात्मक प्रभाव तुमच्या आयुष्यावर पडेल आणि तुमच्या आयुष्यातून ज्या काही नकारात्मक गोष्टी होत्या, जी तुमची वाईट वेळ होती, त्या वाईट वेळेत सुद्धा असे काही चांगले बदल घडतील की त्या वाईट वेळेचा प्रभाव तुम्हाला जास्त जाणवणार नाही. असे काही छोटे छोटे अचूक उपाय ती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. ते तुम्ही अगदी श्रद्धा आणि विश्वासाने केले तर निश्चितच तुमचे भाग्य हे तुम्हाला साथ द्यायला लागेल आणि लवकरच तुमचं भाग्योदय होईल. ते छोटे छोटे उपाय कोणते आहेत हे आपण जाणून घेऊया. तर ते उपाय आहेत, पण त्या अगोदर जर तुम्हाला स्वामी श्री स्वामी समर्थाचे उपाय हे wow seema या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल, तुमच्यावर कृपादृष्टी व्हावी असे वाटत असेल, स्वामी समर्थ महाराजांची कृपादृष्टी व्हावी असे जर तुम्हाला वाटत असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.
आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलवरती सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. चला तर आता सुरुवात करूया. यामध्ये पहिला उपाय आहे तो म्हणजे सकाळी जेव्हा तुम्ही उठता तेव्हा सर्वात अगोदर तुम्ही तुमच्या दोन्ही हाताकडे बघायचं आहे आणि दोन तीन वेळा आपले दोन्ही हात आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचे आहेत. अर्थ, धर्मशास्त्रानुसार हाताच्या वरच्या बाजूला माता लक्ष्मीचा वास असतो, मध्यभागी माता सरस्वतीचा वास असतो आणि सर्वात खाली मद मणिबंध म्हणजे भगवान विष्णू यांचे स्थान असते. म्हणून सकाळी लवकर उठून जर आपण आपल्या दोन्ही हाताकडे बघून आपल्या चेहऱ्यावरून फिरवले तर हळूहळू आपल्या भाग्योदय होईल. तसेच सकाळी लवकर उठल्यानंतर सूर्यदेव देवाची धारणा करा आणि सर्व देवाला रोज जल अर्पण करा. याने देखील तुमच्या आयुष्यातील जी काही वाईट वेळ आहे ती हळूहळू दूर होऊन जाईल, होऊन तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल जाणवायला लागतील. आता दुसरा उपाय आहे तो म्हणजे आपण जेवण ब बनवताना सगळ्यात पहिली जी चपाती किंवा भाकरी असते ती गाईसाठी काढून ठेवावी. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला नेहमी सतत सांगत राहते की पहिली भाकरी किंवा चपाती असेल ती आपण पहिली भाकरी किंवा चपाती गाईसाठी काढून ठेवायची आहे. धर्मग्रंथानुसार गाईच्या शरीरात तेहतीस कोटी देवाचा वास असतो आणि जर आपण रोज गाईला भाकरी खायला घातली तर आपल्याला तेहतीस कोटी देवाचा आशीर्वाद मिळतो आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. जर तुम्हाला रोज गाईला भाकरी देणे नाही जमले तर शुक्रवारी तरी आपण गाईला भाकरी खाऊ घालावी किंवा तुमच्या इथे गाई नसेल तर शुक्रवारी कोण्या कोणत्या तरी केलेले सेवन त्या किंवा दर शुक्रवारी गाईला गूळ खाऊ घातल्याने देखील आपल्याला गोमातेचा आशीर्वाद मिळतो आणि आपल्या सर्व मनोकामना या पूर्ण होतात. तसेच तेहतीस कोटी देवता या प्रसन्न होतात आणि आपल्या घरात लक्ष्मीचा अखंड वास कायम राहतो. तसेच आपल्या घराची हळूहळू प्रगती होते, प्रत्येक कामात आपल्याला यश मिळते. आता तिसरा उपाय म्हणजे जर तुम्हाला असं वाटलं वाटतं असेल की लवकरात लवकर तुमची वाईट वेळ टळून जावी आणि तुमचा भाग्योदय व्हावा तर रोज मुंग्यांना पिठामध्ये साखर मिसळून खायला द्या. या उपायाने तुम्हाला भुकेल्या जीवाला अन्नदान केल्याचं पुण्य मिळेल आणि तुमचे पाप कर्म आहेत त्यापासून तुम्हाला सुटका मिळेल आणि पुण्यकर्म हे वाढेल. त्याचबरोबर या पुण्यकर्मामुळे तुमच्या मनातील इच्छा या पूर्ण होतील. तसेच ज्योतिषशास्त्रानुसार जर तुम्ही रोज पक्ष्यांना धान्य टाकता तर यामुळे सुद्धा तुमच्या आयुष्यात आनंदाचे वातावरण निर्माण होते.
सकारात्मकता वाढते आणि अशुभ ग्रहांचा नकारात्मक प्रभाव तुमच्या आयुष्यात वाढत नाही. या उपायाने तुम्हाला मन शांती मिळते, तसेच तुमचे भाग्य बदलण्यास सुरुवात होते. तसेच रोज आंघोळ केल्यानंतर पहिल्यांदा आपण देवाचे दर्शन घेतले पाहिजे. जर तुम्हाला शक्य असेल तर घरामध्ये एक कुत्रा पाळून त्याची सेवा करा. यामुळे तुमचे बंद पडलेले भाग्य बदलण्यास सुरुवात होईल. आता चौथा उपाय आहे तो म्हणजे एक तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरून त्याच्यामध्ये लाल चंदन मिक्स करायचं आहे आणि तो भरलेल्या तांब्याचा तांब्या रात्री झोपताना आपल्या उशीजवळ ठेवायचा आहे आणि नंतर असल्यावर ते पाणी तुळशीला अर्पण करायचं आहे. हा उपाय तुम्ही केला तर हळूहळू तुमच्या आयुष्यातील अडचणी दू या दूर होतील. तसेच गहू दळून आणताना त्याच्यामध्ये अकरा तुळशीची पाने टाकावी, याने सुद्धा आपल्या आयुष्यातील अडचणी दूर होतील. तसेच एक लाल पोटलीमध्ये थोडे केसर आणि थोडे गहू घेऊन ते एका टोप पोटलीमध्ये बांधावे आणि त्यांच्यातील थोडे गहू आणि केसर हे एका मंदिरात ठेवून यावे आणि उरलेले जे धान्य आहे ते आपण जे धान्य दळून आणणार आहोत त्या धान्यात मिसळायचं आहे. यामुळे सुद्धा आपल्या घरात बरकत येते आणि घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास कायम राहील. तेव्हा जेव्हा तुम्ही गहू किंवा ज्वारी दळणार आहात आहे तर ते फक्त सोमवारी आणि शनिवारी दळावे. यानंतर पाचवा उपाय म्हणजे आप आपलं घर हे नेहमी स्वच्छ ठेवले पाहिजे, कारण हे नेहमी स्वच्छ ठेवले पाहिजे कारण घरात जर स्वच्छता असेल तर लक्ष्मीचा वास कायम राहील, कारण लक्ष्मी मातेला स्वच्छता ही अतिशय प्रिय आहे. सकाळी लवकर उठून झाड झाडू आणि फरशी पुसून घ्यावी. सायंकाळच्या वेळेस कधीही झाडू मारू नये आणि फरशी पुसू नये. यामुळे आपल्या घरातील लक्ष्मी कायमची निघून जाते आणि व्यक्तीला आर्थिक समस्यांचा सामना करावा लागू शकतो. त्यामुळे सायंकाळी त्यावेळेस कधीही फरशी पुसू नये. यानंतर सहावा उपाय म्हणजे आपल्या तिजोरीमध्ये काळी हळदीची एक गाठ ठेवावी. याने आपल्या घरात धनाचे आगमन होईल, माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होईल. तसेच रोज सकाळी उठल्यावर आंघोळ केल्यानंतर पिंपळ वृक्षाला जल अर्पण करावे लागेल. जल अर्पण केल्याने आयुष्यातील सर्व समस्या दूर होतात. आपल्यावरती माता लक्ष्मीचा आशीर्वाद कायम राहतो, कारण पिंपळ हा असा वृक्ष आहे ज्याच्यावरती भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा वास असतो.
आपण रोज जर तुमच्या वृक्षाला जल अर्पण केले तर आपल्यावर माता लक्ष्मी प्रसन्न होते. यानंतर सातवा उपाय हा आहे की जल आपल्याला प्रत्येक कामामध्ये अपयश येत ज्याला आपल्या प्रत्येक कामामध्ये अपयश येत असतील म्हणजे कोणतेही काम करायला जावं त्यामध्ये अडचणी निर्माण होत असतील, भाग्य साथ देत अस नसेल तर आपल्या कुलदेवतेची किंवा इष्टदेवतेची आपण मनोभावे पूजा करावी. तसेच वर्षातून एकदा सहकुटुंब आपल्या कुलदेवतेला जाऊन या यावे, कुलदेवतेच्या दर्शन घ्यावे. यामुळे आपल्याला प्रत्येक कामात यश मिळण्यास सुरुवात होईल आणि आपले दुर्भाग्य आहे ते भाग भाग्यात बदलेल. त्यानंतर आठवा उपाय आहे की जेव्हा कधी तुम्ही घराच्या बाहेर जाल तेव्हा घरी घरी परत येताना कधी रिकाम्या हाताने येऊ नका. काही ना काही घेऊनच घरी यावे, मग ती छोटीशी वस्तू का असेना, परंतु घरामध्ये येताना कधीही रिकाम्या हाताने येऊ नका. तुम्हाला कितीही आर्थिक अडचणी असतील किंवा ताणतणाव असेल तरीसुद्धा घरामध्ये वाईट शब्द अपशब्द बोलू नका, कारण वास्तू हे कायम तथास्तु म्हणत असते. आणि जर आपण आपल्या घरात वाईट शब्द अपशब्द बोलत असेल तर त्याचा परिणाम हा आपल्या आयुष्यावर होतो. म्हणजे घरात नेहमी चांगलेच बोललं बोललं पाहिजे, नेहमी सकारात्मक विचार ठेवले पाहिजे. आपण विचार करतो तसेच सर्व गोष्टी हळूहळू घडत असतात. म्हणून कितीही संकट आले, कितीही आर आर्थिक अडचणी आल्या किंवा वातावरण निर्माण झालं तरीसुद्धा मनामध्ये कायम सकारात्मक विचार ठेवावा. आपल्या देवावर श्रद्धा ठेवावी, भक्ती ठेवावी, मनापासून देवाची पूजा करावी आणि देवाला विनंती करावी की मला या अडचणीतून मार्ग दाखवून द्या. देवा वरती आपला विश्वास असावा. मनोभावे आपण देवाची पूजा केली तर एक ना एक दिवस देवाची कृपा ही आपल्यावर होते आणि तेव्हापासून आपले भाग्य बदलण्यास सुरुवात होते. अशा पद्धतीने आपला हा आजचा व्हिडिओ आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच कमेंटमध्ये स्वामी माऊलींचा गजर करायला देखील विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.